नमस्कार, मी निळकंठ गायकवाड. आपण पाहत आहात जनसंवाद न्यूज.
खरपुड येथील रहिवासी असलेले शेतकरी श्री देवराम तुकाराम मदगे यांच्या जनावरांच्या गोठ्याला रात्री बारा वाजताच्या दरम्यान अचानक आग लागली. त्या आगीत चार म्हशी व दोन बैल गंभीररित्या भाजले आहेत. रात्रीच्या वेळी सर्व झोपेत असल्याने लवकर समजले नाही. जनावरांच्या ओरडण्याचा आवाज आल्याने देवराम मदगे यांनी गोठ्याकडे धाव घेतली. स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीने आग आटोक्यात आणली. यामध्ये शेतकरी देवराम मदगे यांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सकाळी सहा वाजता kudebk पशुधन पर्यवेक्षक पशुवैद्यकीय दवाखान्याचे doctor doctor Navnath Rathod, doctor Vedant Ohal, doctor Devendra Ohal यांच्यासोबत संपर्क केला असता त्यांनी ताबडतोब घटनास्थळी पोहोचून सर्व भाजलेल्या जनावरांवर प्राथमिक उपचार केले. परंतु त्यापैकी दोन म्हशी या जवळपास पंच्याऐंशी टक्के गंभीर भाजलेल्या असल्यामुळे या म्हशी दगावण्याची जास्त शक्यता आहे असे डॉक्टरांनी सांगितले. परंतु आमच्याकडूनही सर्व जनावरे वाचवण्यासाठी पूर्ण प्रयत्न करू असे डॉक्टर देवेंद्र ओव्हाळ आणि डॉक्टर राठोड यांनी सांगितले. पोलीस पाटील सौ संगीता सुरेश भोगटे, सरपंच श्री तानाजी चिंधू भोगटे, तलाठी सौ संगीता जाधव वाडम, तंटामुक्ती अध्यक्ष श्री तुकाराम महादू ठुबल आणि उपस्थित ग्रामस्थ दत्तू कोकाटे, किसन मदगे, शंकर सांगडे, सुनील भोगटे, ग्रामपंचायत शिपाई दत्तू सांगडे, बाळू वामन मदगे, चेअरमन नाना आंभिरे आदी ग्रामस्थांच्या उपस्थितीत घटनास्थळी पाहणी करून पंचनामा करण्यात आला आहे. सर्व जनावरे मोठ्या प्रमाणात भाजली असून या सर्वांचा उपचारासाठी लागणारा खर्च हा सदर शेतकरी श्री देवराम तुकाराम मदगे यांना झेपणारा नाही. त्यामुळे त्यांनी प्रशासनाकडे आर्थिक मदतीची विनंती केली आहे.
माझ्या देवराम तुकाराम मदगे, माझा म्हशींचाच धंदा आहे. मी पस्तीस वर्ष म्हशीच पाळल्या होत्या. रात्री दारा काढल्या, थोडं मच्छरमुळं दुरी दुरी केली होती, ते खांड पडला काय. रात्री बारा वाजता मला जाग आली, वा गोठा पेटलेला. त्यात माझ्या दोन्ही म्हशी, एक ताणी आणि एक गाभणी,
सगळी किती जनावर होती टोटल?
सहा जनावर.
सहा जनावर.
माझं नाव एकनाथ दत्तू कोकाटे. माझं ह्या आजोबा ते देवराम तुकाराम मदगे यांचं रात्री यांनी धारा काढून गेल्याच्यानंतर काय झालं, पडाळमध्ये आपलं एक याच्यासाठी थोडंसं दूरकांडी केली जाते आमच्या इथे, ते दूरकांडी केली होती मच्छरांसाठी, पण ते काय झालं, त्यांनी ते तिथं ठेवलं असताना ते ज जळत जळत आलं आणि गोठ्याला आग लागली आणि त्याच्यात त्यांच्या चार म्हशी आणि दोन बैल एवढं पेटलेले, म्हणजे पूर्ण जळालेले आहेत. त्याची जवळजवळ डॉक्टरांना आम्ही म्हणजे विनंती केली, त्यांनी सांगितले जवळ एक जवळजवळ पंच्याण्णव टक्के जळालेले आणि बाकीच्यांना आपलं थोडं मग अंगावरचं कातड थोडंफार हे झालेलं आहे.
नमस्कार. सकाळी सहा वाजताच मला कॉल आला पोलीस पाटील म्हणून की देवराम मदगे आमच्या गावचे ग्रामस्थ यांचा की माझा गोठा रात्री जळाला. मी स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीनं आग तर आटोक्यात आणले, पण आता त्याच्यामध्ये त्यांच्या चार म्हशी दोन बैल हे जवळपास ऐंशी पंच्याऐंशी टक्के भाजलेले आहेत. आम्ही लगेच डॉक्टर वावळ साहेब असतील त्यांचे देवेंद्र वावळ,
राठोड.
राठोड सर, डॉक्टर राठोड सर पशुधन वैद्यकीय बीटकुडे केंद्राचे, त्यांना ताबडतोब आम्ही कॉन्टॅक्ट केला. त्यांची टीम सकाळी आली. त्या सहा जनावरांवरती त्यांनी व्यवस्थित उपचार केले आणि दोन तीन दिवस उपचार करायची जबाबदारीसुद्धा घेतली. ते इथं येऊन वारंवार डॉक्टर जनावरांना ट्रीटमेंट करणार आहेत. परंतु आता ऐंशी पंच्याऐंशी टक्के जनावरं भाजल्यामुळे जरा दगावायची शक्यता जास्त वाटते. आता ह्या शेतकऱ्यांचं पूर्ण जीवनच त्या पारंपरिक पद्धतीनं दुग्ध व्यवसाय करत होते, त्याच्यावर अवलंबून असल्यामुळं उदरनिर्वाहाचं त्यांच्याकडे सध्या तरी दुसरं काही साधन नाही. त्याच्यामुळं त्यांचा जो काही उदरनिर्वाह, समजा यांची म्हशी वगैरे जर दगावले जनावरं, तर त्यांना शासनाकडून जे काही थोडीफार नुकसान भरपाई मिळावी, त्यांचं कुटुंब सावरलं अशा पद्धतीनं तरी शासनाने याच्यावरती काहीतरी उपाययोजना करायला पाहिजेत. आता आम्ही आमच्या पातळीवर तलाठी असेल, पोलीस पाटील असेल, पंचनामा करूच, डॉक्टर साहेब असतील ते ट्रीटमेंट करतील, परंतु आता त्याच्यातूनही जर काही नुकसान झाली त्या शेतकऱ्याला पूर्ण पूर्ण सरकारकडनं सपोर्ट मिळावा एवढीच आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं विनंती करेल. आणि आम्ही सुनील वाकचौरे मीडिया यांनासुद्धा बोलवून घेतलं की खरंच ग्रामीण भागामध्ये लाईट नसताना जनावरांच्या ज्या काही गैरसोयी होतात, माणसांच्या ज्या काही गैरसोयी होतात, त्याचा फटका आज आम्हाला बसला आहे. लाईट नसल्यामुळं रात्रीच्या वेळेस ते कळालं नाही, साधारण दोन तीन तास ते आग असू शकते रात्री. आता त्या शेतकऱ्यांच्या लक्षात आलं की बाहेर कसला तरी उजेड दिसतोय, म्हणून त्यांनी त्यांच्या घराच्या खिडकीतून पाहिलं, तोपर्यंत जवळपास पन्नास टक्के गोठा जळून गेला होता आणि त्या जळण्यामुळं जवळजवळ ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के जनावरं पण भाजली होती. ग्रामस्थांनी पाण्याने आग विझवली, जनावरं बाहेर काढली, परंतु त्याला खूप उशीर झाला होता आणि त्याचा फटका शंभर टक्के त्या शेतकऱ्यांना भेटणार आहे. मी आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं परत एकदा विनंती करेल की उद्या जर काय जनावरं दगावली किंवा जो काही उपचाराचा खर्च आहे तो काय त्या शेतकऱ्याला पेलवण्यासारखा नाही. त्यांची मुलं असतील, हे सगळं शिक्षणाचं आणि ग्रामीण भागाचं बघता दूध हा एकच व्यवसाय त्यांचा होता, त्याच्यामुळं शंभर टक्के त्यांना आमदार असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, ह्या सगळ्या मंडळींनी प्रशासनाने लक्ष घालून सरकारी पाठपुरावा करून ह्या शेतकऱ्यांना मदत मिळवून द्यावी एवढी तरी मी आता पोलीस पाटील यांना त्यांना विनंती करेल. आमचे सरपंचही थोड्या वेळात येणार आहेत, तानाजी भोगटे, तलाठी मॅडम येतील, सर्कल मॅडम येतील, आम्ही पंचनामे करूच. परंतु आत्ता तरी गरज अशी आहे की त्यांना आधार देणे, आर्थिक आधार देणे आणि त्यांना मदत करणं. डॉक्टरांकडनं तर संपूर्ण सपोर्ट आम्हाला भेटला आहे, पण आता सरकारकडनं अपेक्षा राहील. धन्यवाद.
माझे नाव कैलास सीताराम निधन, सरपंच विराम.
सकाळी आम्हाला सात वाजता फोन आला की आमच्या काकांचा देवराम तुकाराम मदगे खरपुड की आमच्या म्हशी जळाल्या. त्याच्यामुळे आम्ही सकाळी आठ वाजता तिथून निघालो. डॉक्टरांना सुद्धा फोन केलं, डॉक्टरसुद्धा वेळेवर आले. तर विनंती अशी शासनाकडं का हे आमच्या काकांची जेवढी नुकसान झाली तेवढी भरपाई करावा अशी ग्रामस्थांना, पाटील असतील, सरपंच असतील, ग्रामसेवक असतील, सगळ्याला विनंती करतो की आमचे जेवढे काकाची जेवढी नुकसान झाले ही शासनाला विनंती करतो का तेवढी आपली भरपाई करून ह्या शेतकऱ्याला मिळावा अशी मी विनंती करतो.